गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण एका रेसिपीने करणार आहोत. तर चला मग मी तुम्हाला दाखवते कोणती रेसिपी करते ते. जर तुमच्याही घरात जर लहान बाळ वगैरे असेल तर त्याच्यासाठी तुम्ही ही रेसिपी करू शकता. चला मग मी तुम्हाला दाखवते आता काय बनवायचं आपल्याला ते. सुरुवातीला आहे ना आपण थोडंसं तूप टाकून घेणार आहे. कोणतं पण तूप तुम्ही वापरू शकता, गाईचं वगैरे. गाईचं तूप मी वापरले आणि ते थोडंसं मेल्ट झालं की त्यात आपण आता हे ॲपल टाकणार आहे. हे जवळजवळ एक ॲपल आहे, ते मी टाकून घेणार आहे. आणि आता यातलं पाणी सगळं संपेपर्यंत याला थोडंसं आपण फ्राय करून घ्यायचं आहे. पूर्ण हे कोरडं होऊ द्यायचं आहे, म्हणजे ते थोडंसं व्यवस्थित परतलं जाईल असं. ॲपल जे आहे ते पूर्ण कोरडं झालं की त्यात थोडासा रवा टाकायचा आहे. एवढासा तुम्ही टाकू शकता, तुमचं बाळ किती खाते त्याच्यावरती डिपेंड आहे ते. आणि दूध वापरायचं आहे, हे बघा गाईचं दूध आहे हे, हे मी वापरते. इकडे बाळा ये ये. हा तर आता यातलं पाणी जे आहे ते कमी व्हायला लागले. मी तुम्हाला दाखवते पुढं कसं बनवायचं ते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही गोडसाठी गूळ किंवा मग आणखीन खजूर वगैरे पण वापरू शकता, पण याच्याने होऊन जातं, त्याच्यामुळे काय वापरायची गरज नाही पडत. दोन तीन मिनिटं जे आहे असं थोडंसं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातलं पाणी जे आहे ते कमी होईल. अरे या इकडे ये ये बाळा, काय पाहिजे? काय हेडफोन पाहिजे? हो घे, खाली बस ना मग. आता हे पाणी जे आहे ते कमी झालंय. आता रवा टाकून पण आपण थोडंसं परतवून घ्यायचंय. आता माझ्याकडं ना ॲल्युमिनियमचं भांडं आहे, तर त्याच्यात मी काय तिला बनवत नाही. आणि हे स्टीलचं भांडं आहे, त्यात ना जरा जळतंय, तर तुमच्याकडं गा जाड कढई वगैरे जर असेल ना तर ती तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे नाही आहे, तर मी हेच वापरते. थांब ना बाबू पाच मिनिट. आता बघा यातलं पाणी जे आहे सगळं संपलेलं आहे. तर आता आपण याच्यात दूध टाकणार आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. मिक्स केल्यानंतर पहिले मिक्स करून घ्यायचं. आरू थांब ना.
हां, ये इकडे चल. थोडंसं पाणी टाकायचं आणि एक पाच सात मिनटं जे ते शिजू द्यायचं. आता तुमचं बाळ कसं खाते त्याच्यावर तुम्ही थोडंसं ठेवू शकता, म्हणजे त्याची कन्सिस्टन्सी जी आहे ती पातळ किंवा मग घट्ट पाहिजे तसं एक चार पाच मिनटं शिजू द्यायचे हे. तर ही रेसिपी तर आपली झाली आहे. आता हे जे आहेत ड्रायफ्रूटचे लाडू आहेत, सात आठ महिन्याचं जर तुमचं बाळ असेल तर त्याला तुम्ही हे देऊ शकता. तरी कसं बनवले हे मी तुम्हाला सांगेल. जर तुम्हाला पाहिजे असेल रेसिपी तर मला कमेंट करून नक्की सांगा, याची रेसिपी मी तुम्हाला नक्की देईल. तर हे बघा, आपला ॲपल शिरा जो आहे तो रेडी झालेला आहे. तर तुम्हाला जर का रेसिपी आवडली असेल तर तुम्ही तुमच्या बाळाला असा शिरा बनवून देऊ शकता. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.